N P S वात्सल्य योजना हे आपण पाहणार आहोत. मुलांचे भवितव्य लक्षात घेऊन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज बुधवारी म्हणजेच अठरा सप्टेंबरला एक नवीन योजना सुरू करणार आहेत. N P S वात्सल्य योजना असं या योजनेचं नाव आहे. अर्थमंत्र्यांनी वात्सल्य योजनेची घोषणा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दरम्यान केली होती. या योजनेअंतर्गत पालक त्यांच्या मुलांच्या भविष्याचा विचार करून ठराविक रक्कम गुंतवणूक करू शकतात. मुले सज्ञान झाल्यानंतर उच्च शिक्षण, त्याचबरोबर नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांच्या त्यांना पैसा असावा या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. N P S वात्सल्य या सरकारी योजनेत नेमकं कोण गुंतवणूक करू शकतो असा प्रश्न अनेकांच्या मनात घोंगावत असेल. N P S वात्सल्य योजनेत किमान आणि कमाल किती गुंतवणूक करता येईल? N P S वात्सल्य कोण ऑपरेट करणार? आता अपत्याचं वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतरही वात्सल्य योजना सुरू ठेवता येईल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या N P S वात्सल्य योजनेत देशातील कोणताही नागरिक गुंतवणूक करू शकतो. विशेष म्हणजे अपत्य अठरा वर्षाचे झाल्यानंतरही ही योजना सुरू क ठेवता येईल. पालक आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी या योजनेत गुंतवणूक करू शकतात. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारा ही योजना चालवली जाणार आहे. पालक त्यांच्या मुलासाठी N P S वात्सल्य योजनेत गुंतवणूक करतात तेव्हा त्यांना अनेक पर्यायापैकी कोणत्याही एकामध्ये गुंतवणूक करण्याचा पर्याय मिळतो. या सर्व गुंतवणुकीच्या पर्यायांना सरकारने मान्यता दिली आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटनुसार N P S वात्सल्यमध्ये गुंतवणुकीचे चार प्र पर्याय आहेत. तर कोणते चार पर्याय आहेत? सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटनुसार जर तुम्हाला तुमच्या मुलासाठी N P S वात्सल्य योजनेत गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला दरवर्षी किमान हजार रुपये गुंतवावे लागतील. पण जर तुम्हाला जास्त गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला हवे तेवढे पैसे तुम्ही गुंतवू शकता. म्हणजे त्यांच्या कमाल मर्यादेला मर्यादा नाही. तुमच्या मुलांच्या नावावर तुम्ही जमा केलेल्या पैशातून तुम्हाला काही पैसे काढायचे असतील तर तुम्हाला गुंतवणुकीच्या तारखेपासून तीन वर्षे वाट पाहावी लागेल. त्यानंतर तुम्ही पंचवीस टक्के रक्कम काढू शकता. हे पैसे शिक्षणासाठी किंवा कोणत्याही आजाराच्या उपचारासाठी काढता येतात. याशिवाय पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक अपंगत्व असल्यास पैसे काढता येतात. तुमचे मूल अठरा वर्षाचे होईपर्यंत तुम्ही हे तीन वेळा पैसे काढू शकता, करू शकता. तुमच्या मुलाच्या नावावर जो पैसा तुम्ही जमा केला आहे त्यातला काही पैसा काढायचा असल्यास तुम्हाला गुंतवणुकीच्या तारखेपासून तीन वर्षाचा कालावधी थांबवावा लागेल. त्यानंतर तुम्ही यामधून पंचवीस टक्के पैसा काढू शकता. हा पैसा शिक्षणासाठी किंवा कोणत्याही आजारासाठी उपचारासाठी काढता येईल. पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त शारीरिक अपंगत्व असलेल्या परिस्थितीतही पैसा काढला जाऊ शकतो. मुलगा तुमचा अठरा वर्षाचा होईपर्यंत हे पैसे तुम्ही तीन वेळा काढू शकता. जर तुम्ही तुमच्या मुलाच्या नावावर N P S वात्सल्य योजनेत गुंतवणूक केली असेल तर तुमचा मुलगा अठरा वर्षाचा झाल्यावर तुम्ही या योजनेतून एक्झिट करू शकता. जर तुम्हाला खात्यात अडीच लाख रुपये किंवा त्याहून अधिक पैसे असतील तर तुम्ही संपूर्ण पैसा एकाच वेळी काढू शकता. पण जर हे अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त असेल तर तुम्ही वीस टक्केपेक्षा एकाच वेळी काढू शकता. उर्वरित पैशांचा उपयोग तुम्ही नियमित उत्पन्नासाठी, ॲन्युटी खरेदी करण्यासाठी करू शकता, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक महिन्यात काही पैसे मिळतील. तर असे आहे वात्सल्य योजना.